आता काय झालंय गळे काढायला?
अहो बघा ना, किती मेसेज केले मी त्याला, ब्लू टिक पण आली आहे, पण रिप्लायच देत नाहीये. फोन पण केला होता अहो, पण घेतलाच नाही त्याने.
हो का त्याच्या एवढं मागे लागताय? करेल तो फोन. आणि ती ब्लूटिक आली आहे ना, ठीक आहे सगळं.
आता तिथे जेवणाची वेळ झाली असेल ना हो? त्याला ना गरम गरम पोळ्या लागतात. जेवला की नाही कुणास ठाऊक.
21 आडवं आसक्ती. मग काय देताय नेऊन गरम पोळ्या?
गेले असते हो मी तिथे, पण इथे तुम्हाला कोण जेवू घालणार? तुम्हाला पण गरम गरम पोळ्या लागतात ना.
गरम पोळ्या करून वाढतेस म्हणून मी खातो. मला थंड पोळ्या सुद्धा चालतात. माझ्या कशा वाचूनही काहीही अडत नाही.
परत एकदा फोन लावून बघते.
45 उभं मोह.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद।
कसं व्हायचं याचं? काळजीने ना जीव नुसता पोखरून गेलाय.
त्याचं तो बघेल, तुम्ही तुमचं बघा.
माझ्याशिवाय ना इतके दिवस इतका लांब कधीच राहिला नाही होतो. कोण बघणार त्याला?
कोणी कशाला बघायला हवंय? आणि समजा दुसरी कोणी बघणारी भेटली असेलच तर?
असं कसं कोण भेटेल त्याला तिकडे? मला विचारल्याशिवाय आजवर त्याने काही केलेलं नाहीये.
गर्दभ. म्हणूनच न सांगता गेलाय ना तिकडे.
मला सांगून गेला होता हा, तुम्हाला सांगून काय होणार? जाऊ दे.
त्याच्या शिक्षणाची जी जबाबदारी ती पार पाडली आहे मी. इथून पुढे त्याचं त्याने बघावं.
तुम्ही बघता का हो त्याला फोन करून एकदा? अय्या, आलाच की त्याचा फोन.
खोडं सुटलं.
हॅलो, अरे केव्हाची फोन करते मी तुला.
चला, चहाची वेळ झाली.
हा, जेवलास बाळा? हो, कसा आहेस?
आपण याच्यात बघितलं आणि आपल्यालाही बरेच वेळा असं वाटतं की माझ्या अनुपस्थितीत काय, त्यांचं कसं होईल किंवा माझ्या नंतर काय, हा सुद्धा प्रश्न सगळ्यांना कायमच पडत असतो. पण मग तो विचार सांडण्यासाठी काय करायचं?
तो मालकी हक्क त्या आईच्या बाबतीमध्ये खूप येत होता. हा, की तो मला सांगितल्याशिवाय काही करणारच नाही.
बरोबर. आणि काळजीचाही अतिरेक.
हां. हां.
गरम पोळ्या लागतात, तो शिकायला तिकडे गेलाय, पण आता काय करणार, मग आईचं हृदय असतं हो ते, त्याच्यामुळे.
हो. हो, असतं ना. हां. मुद्दा त्यातनं काय माहितीये का? म्हणजे ते वडिलांच्याकडे यायला हरकत नाही आपल्याला आता, की ना आईला आसक्ती आहे असं आपण म्हटलं ना, तर मला असं जाणवलं की वडील अजिबात विरक्त नाही आहेत.
बरोबर.
ते ना बऱ्यापैकी आत्ममग्न आहेत, असल्यास तटस्थ म्हणता येईल.
बरं.
हां, पण उपहास जे ज्या पद्धतीने त्या आईचा करतायत, तर त्या उपहासामध्ये ना आस्था नाहीये. म्हणजे काय की समजा हिचा मोह आहे बाबा, पण हा मोह समजून घेऊन की हे या व्यक्तीला का वाटतंय
बरोबर बरोबर.
बरोबर.
आणि याच्या मागे असलेला जो काही प्रेमाचा अंश आहे तो व्यक्त होताना वेगळ्या पद्धतीने व्यक्त होतोय किंवा आता ती पद्धत अप्रोप्रिएट नाहीये, अनुरूप नाहीये, हे समजून जर ते गेले असते ना, तर मग आपण काय म्हणालो असतो, कारण विरक्त ह्याचा अर्थ मख्ख नव्हे.
<clears throat> बरोबर.
हा, विरक्त याचा अर्थ असा नाही की चाललंय जे चाललंय ते आणि ना मी आपला माझा माझा ठीक आहे आणि मला गरम पोळी मिळू दे नाही तर थंड पोळी मिळू दे, माझं काहीच म्हणणं नाही.
अडत नाही.
बघताना आपल्याला असं वाटतं की हिचं कसं होणार असंही वाटतं ना आपल्याला.
हो, होतं ना. हो, तिचं कसं होणार, तिच्या बीपी आणि डायबिटीसची मला जास्त काळजी आहे जर मी योग्य प्रकाराने असेन तर. हां,
आणि तिचंच कसं होणार हाच खरा प्रश्न आहे. कारण आमच्या ओळखीत मी हे प्रत्यक्ष पाहिलंय की मुलगा परदेशात गेल्यानंतर मुलाची भेट नाही, फोन आपल्या वेळेला त्यांचे जमत नाहीत, मुलाला वेळ नाही, या सगळ्यामुळे आईचं मानसिक संतुलन बिघडलं आणि तिला असायलममध्ये ठेवायला लागलं.
हाच प्रश्न आहे.
हे मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे.
नाही म्हणून ना.
त्याच्यामुळे खरोखरीच डॉक्टर तुम्ही म्हणालात ते की त्याच्यापेक्षा तिचं कसं होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ॲक्सेप्टन्स.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू जे म्हणाली संवाद असा नाही, पण संवादात काय हवं, तर पहिली गोष्ट जर ती खरी विरक्ती असेल तर ती आसक्तीची चेष्टा करणार नाही. त्याच्यानंतर ती तिला समजून घेईल आणि आता या व्यक्तीला तिची भावनिक सहनशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल याचं एक इमोशनल सपोर्ट देईल.
<clears throat> बरोबर, अगदी बरोबर.
दुसरं ना, तुला आता हे वाटतंय त्याचं कारण ना तुझ्याशिवाय तो तिकडे जगूच शकणार नाही असं तुला वाटतंय, हा जो हे काय तो आपण कसा कमी करता येईल.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये तुला सारखं त्याला त्याच्या संपर्कात राहावंसं वाटणं हे मी समजू शकतो, पण त्याची आपण काहीतरी एक पद्धत तयार करूया का, त्या पद्धतीमध्ये आपण त्याला पण घेऊया का, आपण तिघेजण मिळून संपर्काची पद्धत तयार करूया का, असे ना अल्टरनेटिव्ह काढणं.
बरोबर.
दुसरी गोष्ट की त्या वडिलांच्याही मनामध्ये जर काही काळजी येत असेल तर ती सुद्धा दडपून न टाकता ती शेअर व्हायला पाहिजे.
हो.
म्हणजे असं नाही होतं का की सगळी काळजी हीच आणि मी काळजी नाही घेणार.
बरोबर.
म्हणजे त्या दोघांचा कॉमन गोल काय असला पाहिजे. तर त्या बाळाच्या जाण्यामुळे, त्या मुलाच्या जाण्यामुळे तो प्रगतीसाठी गेलाय, तो पुढच्या शिक्षणासाठी गेलाय, की चांगलं होणार आहे त्याचं, तो चांगल्यासाठी तिकडे गेलाय.
तो तिला सांगणं गरजेचं आहे की ते चांगलंच होणार आहे त्याचं. हां,
आणि ती अडचण म्हणजे त्या आईचा जो प्रश्न आहे तो मगाशी ज्ञानेश्वरांनी सांगितलं, तर त्या देठाचा आणि फळाचा प्रश्न आहे.
अगदी बरोबर.
ते आपल्याला सांगणं आणि दोघांनी, ज्याला इंग्रजीतला शब्द आहे रेझिलियन्स, पण आपल्या संस्कृतातला उत्कृष्ट शब्द आहे तितिक्षा.
तितिक्षा.
तर हा रेझिलियन्स वाढवणं हे दोघांचं कॉमन कसं असेल, म्हणजे दुःख आहे, तुला ताण आलाय, ह्याचा आपण स्वीकार करू, रिअलिस्टिकली आपण त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढू, पण तुझं आणि माझं ना समाधान सुद्धा जपण्याचा प्रयत्न करूया.
हं. हो. हं.
म्हणून रेझिलियन्समध्ये किंवा तितिक्षेमध्ये एक भाग आहे तो दुःखांना सामोरं कसं जा, पण दुसरा भाग जो आहे ना तो चित्ताचं समाधान कसं जपा हा सुद्धा आहे.
बरोबर.
म्हणून एक उदाहरण असं दिलं जातं, विनोबांनीच दिलंय ते उदाहरण, की एक माणूस असतो आणि त्याचा घोडा हरवतो, आणि तो घोडा हरवल्यावरती ना सगळेजण घोडा शोधतात वगैरे, त्या संध्याकाळी घोडा काही परत येत नाही.
हं, हं.
दुसऱ्या दिवशी सकाळ होते, तो माणूस अगदी शांत चित्ताने पूजा करतो, सगळ्यांना प्रसाद वगैरे देतो, सगळं करतो. सगळेजण म्हणतात घोडा परत आला का? तर तो म्हणतो की नाही, घोडा नाही परत आला, हा पण माझा घोडा हरवलाय, समाधान नाही हरवलेलं.
हं. <chuckles> वाह, वाह, वाह!
त्यामुळे माझं समाधान मी किती हरवणार हे माझ्या हातात आहे. पुन्हा फॅक्टर्स विदिन कंट्रोल आणि फॅक्टर्स बियॉन्ड कंट्रोल हे याच्याकडे मी कसं बघणार ना, त्याच्यावरती ते सगळं अवलंबून असणार आहे.
आणि तू हे आता आपण जी फिल्म पाहिली त्याच्यामध्ये तो मुलगा परदेशात गेलाय, पण परदेशात कशाला जायला हवं? मुलाचं लग्न झाल्यानंतर सुद्धा आईला असं वाटतंच की आता हा माझा नाही राहिला इथपर्यंत वाटतं.
<laughs>
अरे तुम्ही ॲक्सेप्टन्स करा, तुम्हीच हुशारीने लग्न लावून दिलत ना, त्याची इच्छा नसताना कर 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 म्हणून. म्हणजे जसं रामदास स्वामी म्हणतात तसं की आपणच घोड्यावर उड्या मारून बसतो आणि लगाम आपल्याच हातात आणि सोडवा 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 हो सोडवा, ते म्हणतात लगाम तुझ्या हातात आहे, तू सोड.
<laughs>
त्यामुळे तटावरती उभं राहणं आणि लांबून बघणं हा ह्याच्यामध्ये, पण ते विरक्त न होता
हो हो, म्हणजे या अर्थानं मख्ख न होता.
या अर्थाने इथल्या, हा मख्ख न होता.
<chuckles>